नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस एक वर्ष जे इतिहासाच्या पानावर रक्ताने लिहिले जाईल. एक वर्ष ज्याने भारताच्या मातीला दुःखाने आणि भीतीने रंगवलं आणि त्यातली सर्वात भयानक घटना जी प्रत्येक भारताच्या हृदयात कायमची कोरली गेली. अहमदाबाद येथील air India फ्लाईट एकशे एकाहत्तरचा हादसा, बारा जून दोन हजार पंचवीस, एक तारीख जी कधीच विसरली जाणार नाही. पण या हादशामागे फक्त नशीब खराब होतं का, हा खूप मोठा प्रश्न आहे. की एक मोठा गूढ पडदा या हादशामागे लपवला गेला, ज्याला नाव आहे Operation Coverup. हा हादसा फक्त तांत्रिक बिघाड होता का, की सत्य लपवण्यासाठी रचलेलं एक कारस्थान? या प्रश्नांनी देशाला हादरून टाकलं आहे आणि प्रत्येक भारताच्या मनात एकच वाक्य गुंजत आहे, बस कर भाऊ, आता सत्य सांग. Operation Coverup हा शब्द पहिल्यांदा ऐकायला आला जेव्हा सोशल मीडियावर काही गुप्त दस्तऐवज लीक झाल्याच्या बातम्या पसरल्या. काही पत्रकार आणि हॅकर्सने दावा केला की फ्लाईट एकशे एकाहत्तरचा हादसा हा केवळ इंजिन फेल किंवा तांत्रिक बिघाड नव्हता, तर एक सुनियोजित प्रयत्न होता, ज्यामुळे सत्य लोकांपासून लपवलं गेलं. कोणतं सत्य, कोण लपवत होतं आणि का? काहींचं म्हणणं होतं की विमानात काही महत्त्वाच्या व्यक्ती होत्या ज्यांचा आवाज दाबायचा होता. काहींचं म्हणणं होतं की हा हादसा एअर इंडियाच्या रखरखावीत भ्रष्टाचार आणि निष्काळजीपणाचा परिणाम होता, ज्याला लपवण्यासाठी Operation Coverup रचलं गेलं. पण सत्य काय, आणि हे नशीब खराब होतं की मानवनिर्मित आपत्ती? बारा जून दोन हजार पंचवीस, अहमदाबाद विमानतळ, सकाळची ती शांतता, जिथे विमानांच्या उड्डाणांचा आवाज आणि प्रवाशांचा उत्साह यांचा संगम होता. एअर इंडियाचा फ्लाईट एकशे एकाहत्तर लंडनला जाणारी फ्लाईट, दोनशे बेचाळीस प्रवासी, प्रत्येकाच्या डोळ्यात स्वप्नांचा आलम. कोणी आपल्या मुलांना परदेशात फिरवण्याच्या आनंदात होतं, कोणी नोकरीच्या नव्या संधी शोधण्यासाठी जात होतं, कोणी आपल्या पतीला पहिल्यांदा भेटायला निघालं होतं, तर कोणी आपल्या मुलीच्या लग्नासाठी शेवटची हजेरी लावायला निघालं होतं. सामान तपासले गेले, पासपोर्टवर शिक्के मारले गेले आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक हलका हसू होतं. पण कोणाला काय माहिती होतं की हे हसू एकोणसाठ सेकंदाच्या आत मृत्यूच्या किंकाळीवर बदलणार आहेत. विमानाने उड्डाण केलं, आकाशात उंच गेलं, पण अवघ्या एकोणसाठ सेकंदात जे घडलं ते कोणाच्याही कल्पनेपलीकडे होतं. एक प्रचंड स्फोट, आकाशात आगीचा लोळ आणि मग विमानाचा भस्म झालेला अवशेष जमिनीवर कोसळला. अहमदाबादच्या बाहेरील मैदानात जिथं एक शेतकरी आपल्या पिकांची काळजी घेत होते, तिथे मृत्यू कोसळला.
दोनशे बेचाळीस प्रवासी, दोनशे बेचाळीस कुटुंब, दोनशे बेचाळीस कहाण्या आणि जमिनीवरही मृत्यूचा तांडव. एकूण तीनशेहून अधिक जीव गेले. फक्त एक व्यक्ती वाचली, पण तिनेही आयुष्यभरासाठी तुटलेली. ही घटना आहे ज्याने भारताला हादरून टाकलं. आणि मग सुरू झाला ऑपरेशन कव्हरअपचा गूढ खेळ, ज्याने सत्याला धूसर केलं. Operation Coverup काय आहे? काहींचं म्हणणं आहे की हा हादसा लपवण्यासाठी सरकार आणि एअर इंडियाच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रचलेलं एक कारस्थान आहे. लीक झालेल्या दस्तऐवजानुसार विमानाच्या रखरखावात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. इंजिनची तपासणी अनेक महिन्यांपासून झाली नव्हती. सुरक्षा नियमांचं पालन केलं गेलं नाही आणि या सगळ्याला लपवण्यासाठी हादशाला तांत्रिक बिघाड असं नाव देण्यात आलं. पण काही पत्रकारांनी दावा केला की विमानात काही महत्त्वाच्या व्यक्ती होत्या, कदाचित राजकीय नेते, कदाचित गुप्त माहिती घेऊन जाणारे अधिकारी, ज्यांना मार्गातून हटवण्यासाठी हा हादसा घडवला गेला. खरं काय आणि खोटं काय, सत्य अजूनही धूसर आहे. ज्या क्षणी विमान कोसळलं त्या क्षणी अहमदाबाद थांबलं. रस्त्यावर गोंधळ, रुग्णवाहिका, पोलीस आणि मृत्यूंच्या बातम्या. टीव्ही स्क्रीनवर तीच भयानक दृश्य, जळलेले अवशेष, तुटलेली स्वप्न आणि कुटुंबांचे आक्रोश. एका क्षणात सगळं संपलं. कोणी आपल्या मुलाला शेवटचं मिठी मारत होतं, कोणी बायको आपल्या नवऱ्याला फोनवर मी पोचनच असं सांगत होती, कोणी बाप आपल्या मुलीच्या लग्नासाठी साडी घेऊन चालला होता. पण सगळं थांबलं आणि मग सुरू झालं operation cover up. Black box गायब झाल्याच्या बातम्या, तपासणीच्या फाईल हरवल्याच्या अफवा आणि सत्याला दाबण्याचे प्रयत्न. हा हादसा का घडला? नशीब खराब होतं, इंजिन फेल झालं, तांत्रिक बिघाड की Operation Coverup हा सर्व भाग म्हणून सत्य लपवलं गेलं. सरकार म्हणतंय ब्लॅक बॉक्स तपासला जाईल, सहा महिन्यात अहवाल येईल. पण सहा महिन्यात काय बदलणार? जे गेले ते परत येणार नाहीत. ज्यांच्या घरात हसू होतं तिथे आता फक्त रडण्याचा आवाज आहे. ज्यांनी स्वप्न पाहिली त्यांच्या डोळ्यात आता फक्त अश्रू आहेत आणि ज्यांनी विश्वास ठेवला की विमानात बसणं सुरक्षित आहे त्यांचा विश्वास तुटला. ऑपरेशन कव्हरअपनं सत्य लपवलं असेल, पण लोकांचं दुःख लपवता येणार नाही. एअर इंडियाची ही फ्लाईट, एक विमान ज्याच्यावर लाखो भारतीयांचा विश्वास होता, पण या विश्वासाला तडा गेला. का? कारण यापूर्वी एअर इंडियाबाबत तक्रारी होत्या. वातानुकूलन यंत्रणा, खराब सीट्स, तुटलेल्या आणि रखरखावाचा अभाव. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल झाले.
जिथे प्रवासी एअर इंडियाचा खराब सेवांबद्दल बोलत होते. मग प्रश्न असा आहे, हे विमान उड्डाणापूर्वी पूर्णपणे तपासलं गेलं का? रखरखावाची जबाबदारी कोणी घेतली? एअर ट्रॅफिक कंट्रोलरनी काही चुका केल्या का? की ऑपरेशन कव्हरअप याच्या अंतर्गत सगळं लपवलं गेलं? ज्या क्षणी विमान कोसळलं त्या क्षणी भारताच्या प्रत्येक घरात भीती पसरली. आज विमानात बसायचं म्हणजे पाय थरथरतात. आई वडील मुलांना सुखरूप पोचवण्यासाठी दुवा मागतात, पण दुवाने किती वेळ जीव वाचणार? जेव्हा सिस्टीमच झोपलेली आहे तेव्हा नशिबावर किती वेळ अवलंबून राहायचं? आणि जेव्हा ऑपरेशन कव्हरअप सारख्या गूढ गोष्टी सत्याला धूसर करतात तेव्हा आपण कोणावर विश्वास ठेवायचा? आता जरा मागे वळून पाहूया बारा जूनच्या त्या काळ्या दिवसाची कहाणी. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले होते. फ्लाईट एकशे एकाहत्तरने उड्डाण केलं. विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स हे सर्वजण बसलेले होते. प्रत्येकाच्या मनात एक आशा, एक स्वप्न. एका बापाने आपल्या मुलीला फोनवर सांगितलं, लंडनला पोचेन तेव्हा तुला फोन करेन. एका तरुणाने आपल्या मैत्रिणीला मेसेज केला, पहिल्यांदा परदेशात जातोय, खूप एक्सायटेड आहे. एक आजी जी आपल्या नातवंडांना भेटायला निघाली होती, तिने शेजारच्या सीटवर बसलेल्या व्यक्तीला सांगितलं, माझी नात मला पाहून खूप खुश होईल. पण हे सगळे शब्द, हे सगळे मेसेजेस, हे सगळे स्वप्न एकोणसाठ सेकंदात संपले. जेव्हा विमान कोसळलं तेव्हा जमिनीवरही मृत्यूचा तांडव झाला. ज्या शेतात विमान पडलं तिथं शेतकरी काम करत होते, त्यांच्याही कुटुंबांनी आपले गमावले. एका क्षणात सगळं बदललं. जिथं हिरवं शेत होतं तिथे आता फक्त जळलेले अवशेष आणि रक्ताचे डाग. जिथं हसणं होतं आता किंकाळ्या, आणि जिथं आशा होत्या तिथं आता फक्त मातम. आणि मग ऑपरेशन कव्हरअपने सत्याला दाबण्याचा प्रयत्न केला. ब्लॅक बॉक्स गायब, तपासणीच्या फाईल्स हरवल्या आणि पत्रकारांना धमक्या. पण सत्य लपवता येतं, पण दुःख नाही. हा हादसा फक्त एक विमान कोसळण्याची घटना नव्हती, ही एक चेतावणी होती. एक चेतावणी. जर आपण आपल्या सिस्टीमला सुधारलं नाही, जर आपण जबाबदारी घेतली नाही, तर असे हादसे पुन्हा पुन्हा घडतील आणि प्रत्येक हादशाने आपला विश्वास कमी होत जाईल. आज विमानात बसायची भीती वाटते, उद्या रेल्वेत बसायची भीती वाटेल, परवा रस्त्यावर चालायची भीती वाटेल. आणि मग मग आपण काय करणार? फक्त नशिबाला दोष देणार की ऑपरेशन कव्हरअप सारख्या गूढ कारस्थानांना उघड करणार? एअर इंडियाच्या या हादशाने एक गोष्ट स्पष्ट केली, आपली सिस्टीम कमकुवत आहे आणि ऑपरेशन कव्हरअपने ती कमकुवतपणा लपवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा विमान उड्डाण करतं तेव्हा प्रत्येक प्रवाशाचा विश्वास त्या यंत्रावर, त्या सिस्टीमवर असतो. पण जेव्हा सिस्टीमच विश्वासघात करते तेव्हा कोणाला दोष द्यायचा? इंजिन फेल झालं असं म्हणतात, पण इंजिन का फेल झालं? रखरखावात काय चूक झाली?
उड्डाणापूर्वी तपासणी का पूर्ण झाली नाही? दोन हजार पंचवीस हे फक्त एक वर्ष नाही, एक धडा आहे, एक धडा जो आपल्याला शिकायला हवा. नाहीतर इतिहास पुन्हा पुन्हा तीच कहाणी सांगेल, रक्ताने लिहिलेली, दुःखाने भरलेली आणि तुटलेल्या स्वप्नांनी सजलेली. या हादसाचे अश्रू अजून सुकलेले नाहीत आणि कदाचित कधी सुकणार नाहीत. पण प्रश्न कायम आहे, आपण यातून काही शिकणार का, की पुन्हा नशिबाला तोच दोष देऊन मोकळे होणार, की Operation Coverup सारख्या गूढ कारस्थानांना सत्यापासून लपवून देणार? वेळ आली आहे की आपण जागं व्हावं. वेळ आली आहे की आपण सत्यासाठी लढावं. कारण जर आपण नाही बदललो तर दोन हजार पंचवीस सारखे वर्ष पुन्हा पुन्हा येतील आणि प्रत्येक वेळी आपण फक्त एवढंच म्हणू शकू, बस कर भाऊ, बस कर, आता सत्य सांग. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.